दसरा दिवाळी अगदी जवळ आली असताना नवरात्र घटस्थापनेला पहिल्याच दिवशी केंद्र सरकारनं महाराष्ट्राला खूप मोठं गिफ्ट दिलंय. आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा. महायुती सरकारचे अथक प्रयत्न असल्यामुळेच हे शक्य झालं आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या केंद्र सरकारचे धन्यवाद मानावे तेवढे थोडेच आहेत. घटस्थापनेचा दिवस माय मराठीच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस म्हणावा लागेल. महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारनं वारंवार पाठपुरावा करून केंद्र सरकारचा पिछा सोडला नसल्याचंही हे फळ आहे. आजपर्यंत केलेल्या पाठपुराव्यामुळे साध्य झालं आहे. तसेच लीला चरित्र, ज्ञानेश्वरी, विवेकसिंधू अशा अनेक ग्रंथांचा आधार घेत मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेक थोरा मोठ्यांचे, अभ्यासकांचे यासाठी हातभार लागले आहे, ते मान्य करावं लागेल. मराठी भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी आता अनुदानासह केंद्र सरकारच्या पातळीवर सुद्धा सर्व ते सहकार्य मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याचे फायदे काय होणार हे आधी पाहूया. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर संस्कृत, तामिळ, कन्नड, तेलुगू भाषांमध्येच संस्था उभारली जाईल. त्यांचा फायदा संशोधनासाठी होऊ शकतो. मराठी भाषेमधल्या प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक तरतूदही केली जाईल. मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह केले जाईल. भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करणं सुलभ होईल. प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं सुलभ होऊ शकतं. महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त केलं जाईल. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत करता येईल. त्यामुळेच घटस्थापनेचा दिवस हा ऐतिहासिक आणि सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. त्याचप्रमाणे हा अत्यंत अभिमानाचा क्षण देखील आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढा जगात माय मानतो मराठी. धन्यवाद.